You khandi candy. दंडोत्पणा मंडळी दिग्रस खांडीला आपण स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहोत एम एच सव्वीस एम एच एकोणतीस मध्ये आम्ही आलेलो आहोत मंडळी ही आहे दिग्रस खांडी सर्वज्ञ प्रतिष्ठान यांची पदयात्रा इथे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला येणार आहे दिग्रस खांडी दर्शन करतो या पण मंदिर आहे श्री क्षेत्र दिग्रस खांडी आपण स्थान वंदन करत आहोत दिग्रस to go.